सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी प्रकट दिन आहे एकतीस तारखेला आणि आपण प्रत्येकजण स्वामींची सेवा करत आहोत आणि एकतीस तारीख म्हणजे आपल्यासाठी अगदी वर्षभरातून येणारा दिवाळीसारखा सण. आणि ह्या दिवशी आपण स्वामींच्या मठात किंवा स्वामींच्या मंदिरात किंवा अक्कलकोटला जायला खरंच अगदी इतका उत्साह असतो की हा दिवस कधी उजाडतो. तर हा दिवस एकतीस तारखेचा आहे आणि आपल्या स्वामींचा त्या दिवशी प्रकट दिन आहे. कारण प्रकट दिन म्हणजे का, तर स्वामी स्वामींनी कुणाच्या पोटी जन्म घेतला नाही तर ते स्वतः प्रकट झालेले आहेत, त्यामुळे हा प्रकट दिन म्हणून साजरा केला जातो. तर हा प्रकट दिन कशा पद्धतीने साजरा करायचा मी तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे सांगते. व्हिडिओ व्यवस्थित ऐकून घ्या, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन नक्कीच शेअर करा. ह्या दिवशी आपल्याला पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि घरात आपल्या स्वामींची मूर्ती असेल त्या स्वामींच्या मूर्तीवर आपल्याला पंचामृताचा अभिषेक घालायचा आहे. पंचामृत नसेल किंवा दूध असेल किंवा दही असेल किंवा मध असेल किंवा नसेलच काही तरी पाण्याचा अभिषेक घातला तरीही चालेल. कारण स्वामी ह्या सर्वांचे कधीही स्वामी ह्या सर्वांची कधीही अपेक्षा ठेवत नाही, त्यांना फक्त आपली भक्ती हवी आहे आणि तीच आपण द्यायची असते. तर अशा पद्धतीचा हा अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना सोळा वेळेला तुम्हाला पुरुष सुक्तम म्हणायचं आहे. आता सोळा वेळेला का, तर सोळा वेळेलाच म्हणायचं. बघा, स्वामी आपल्याला ज्या वेळेला देतात त्यावेळेला भरभरून देतात आणि आपण सोळा वेळेला पुरुष सुक्तम म्हणाला का बरं घाबरायचं किंवा का बरं कंटाळा करायचा, तर त्यामुळे सोळा वेळेला पुरुष सुक्तम आपल्याला म्हणायचं आहे. एक वेळेला श्री सुक्तम म्हणायचं आहे. फळश्रुती म्हणत असताना हात जोडा, पाण्याचे अभिषेक करायचे नाही किंवा दुधाचे वगैरे कसलेही अभिषेक करायचे नाही. श्री सुक्तम म्हणत असताना फळश्रुती ज्या वेळेला तुम्ही म्हणाल त्यावेळेला हात फक्त जोडून फळश्रुती म्हणत राहा. त्यानंतर एक वेळेला पवमान सुक्त तुम्हाला म्हणायचं आहे. आणि आता बघा, ह्या सर्व हे सर्व सुक्त बोलून झाले की त्यानंतर बघा आपल्याला एक वेळेला रामरक्षासुद्धा म्हणायचं आहे. एक ते नऊ तुम्हाला अध्याय त्याच्यातल्या ओव्या बोलायच्या आहेत आणि त्यानंतर अभिषेक कुणी करायचा. बघा आता अभिषेक कुणी करायचा, तर अभिषेक कुणीही करू शकतात, फक्त ज्यांना पिरियड सुतक विटाळ आहे ह्यांनी अभिषेक करायचा नाही, अथवा दादा ताई लहान मुलं कुणीही हा अभिषेक करू शकतात. जर का आपल्या घरात कुठलेही संकट असेल तर इतरांकडून अभिषेक करून घेतला तरीही चालेल. म्हणजे आपल्या घरात समजा बायकांना पिरियड पिरियड किंवा विटाळ असेल तर आपल्या घरातल्या दादांना किंवा इतर दुसऱ्या महिलांनी केला तरीही चालेल. आणि त्यानंतर ही मूर्ती बघा स्वच्छ करून घ्यायची. आपण अभिषेक घातलेला आहे ती मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आणि ती मूर्ती स्वामींच्या पुन्हा जागेवरच ठेवायची. स्वामींना छानपैकी स्वच्छ मूर्ती करून घेतल्याच्या नंतर ही नात तर अगदी थोडंसं कापसाला घ्यायचं आणि हळूहळू स्वामींच्या मूर्तीला आपल्याला लावायचं आहे. त्यानंतर स्वामींना अष्टगंध लावायचा आहे. पिवळ्या रंगाची फुलं जर असतील तर नक्कीच अर्पण करा. मग ती चाफ्याची असली तरीही चालेल किंवा इतर कुठल्याही पिवळ्या रंगाची फुलं असेल तर आवर्जून ही फुलं स्वामींच्या चरणावर अर्पण करा. त्यानंतर बघा, ह्या दिवशी आपल्याला नैवेद्यसुद्धा स्वामींना अर्पण करायचं आहे. त्यानंतर तारक मंत्रसुद्धा आपल्याला म्हणायचं आहे. आपल्याला माहिती आहे तारक मंत्र म्हणजे स्वामींचा हा आत्मा आहे, त्यामुळे ह्या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, ह्या काही चांगल्या दिवशी आपल्याला दानसुद्धा करता येतं. अक्कलकोटलासुद्धा ह्या दिवशी पाण्याची बॉटल किंवा खूप सारी दान असे केले जातात. आता तुम्ही आम्ही जर का अक्कलकोटला किंवा स्वामी समर्थांच्या केंद्रात मठात गेलो आणि जर का दान करता आलं तर नक्कीच दान करा. आपण स्वामींना कधीही काही दान करू शकत नाही, कारण स्वामी तर स्वामी आहेत, परंतु आपण आपल्या इच्छेने काही अशा गोष्टी देऊ शकतो. स्वामींना म्हणायचं की मला थोडंसं दान करायचं आहे, तर त्यानंतर जी काही तुमची इच्छा असेल, केळी म्हणा किंवा कुठलीही फ्रूट तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्या दिवशी केंद्रात मठात तुम्ही दान करू शकता. तर अशा पद्धतीने ह्या काही गोष्टी असतात ज्या आपण अगदी थोड्या थोड्या दिल्या तरी कोणाच्या तरी पोटाची भूक भागवत असतात. त्यामुळे कधीही दान करणं हे खूप शुभ असतं आणि शुभ दिवशी दान केलेलं आपल्यालासुद्धा शुभ फळ देऊन जातात. तर अशा पद्धतीचा हा स्वामी समर्थांचा पूर्ण दिवस तुम्ही अशा पद्धतीने साजरी करू शकता. परंतु अभिषेक जो आहे हा तुम्हाला लवकरात लवकर करायचा आहे. अगदी आठ नऊच्या आधीच सकाळच्या वेळेला करून घ्यायचा आहे. अगदी दुपारी किंवा संध्याकाळी हा अभिषेक करायचा नाही.